Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला आता पार्थ आणि काव्याचा डिवोर्स झालेला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आता पार्थचं रम्याबरोबर लग्नसुद्धा होणार आहे. आता नेमकं काय घडणार आणि खरोखर पार्थचं रम्याबरोबर लग्न होणार का, हे सगळं पाहणं खूप जास्त इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे अजिबात वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की आता फायनली कोर्टात पार्थ आणि काव्याला 6 महिन्यांसाठी पहिले एकत्र राहायला सांगितलेलं असतं. आता पार्थ आणि काव्या एकत्र तर राहत असतात, पण काव्याला जरी एफर्ट्स द्यायचे असतात तरी पार्थला आता काहीच अपेक्षा राहिलेली नसते. पार्थला सगळं काही संपवून टाकायचं आहे हा त्याचा फायनल निर्णय झालेला असतो. त्याला ह्या 6 महिन्यांमध्ये सुद्धा काही सुधारेल अशी आशा उरलेली नसते. काव्या इथे मनापासून एफर्ट्स घेत असते, पार्थसाठी सगळे प्रयत्न करत असते, पण पार्थ तिला प्रॉपर रिस्पॉन्स करत नसतो. 1.5 महिन्यात काव्याने जसं पार्थला त्रास दिला आहे, फॉर एन एक्झाम्पल वाईट वागवलं आहे, वाईट बोलली आहे, हिनवलं आहे, त्याचप्रमाणे आता काव्याबरोबर पार्थसुद्धा वागत आहे. आता पार्थ हा काव्याला प्रत्येक वेळेस तोडून बोलत असतो. नेहमी तिने केलेल्या गोष्टीला अप्रिशिएट न करता वेळ याच्यावरती वाया घालवण्याची गरज नव्हती असं सांगत असतो. आता मात्र या गोष्टींचं काव्याला वाईट वाटत असतं, पण तरीसुद्धा पार्थ मात्र या गोष्टींचा फार विचार करत नसतो. आता पार्थला ही गोष्ट कळत असते की आपल्यामुळे काव्याला हर्ट होतं आहे, वाईट वाटतंय, पण तरीही तो विचार करत असतो की काव्याला तिच्या चुकीची जाणीव होईल आणि त्याचबरोबर तिलासुद्धा असं वाटेल की एकदाचा डिवोर्स घेऊन मोकळं होऊ देत, म्हणून पार्थ खरं तर हे सगळं करत असतो. तर आता इथे आपण पाहतो की काव्याला डिवोर्स देऊन मोकळं व्हावं हे असं वाटण्याऐवजी असं वाटायला लागतं की आता जर हे एक हट्टी आहेत तर मी 10 हट्टी आहे. मला लहान असल्यापासून सवय आहे स्वतःचा हट्ट कायम पूर्ण करून घेण्याचा आणि आत्ताही मी तेच करणार. जर आता पार्थ ऐकत नाहीत ना तर त्यांना माझं ऐकायला कसा भाग पाडायचा हे मी बघणार. आता इथे काव्याने ठरवलेलं असतं ते म्हणजे हट्टाने जिद्दीने ठरवलेलं असतं तिने, पण हट्टाचं रूपांतर प्रेमात होईल असा अंदाज तिलासुद्धा नसतो. त्यानंतर आता काव्या ही पार्थच्या ऑफिसला पार्थसाठी डबा घेऊन येते. आता ती ऑफिसच्या केबिनच्या दरवाजात येते आणि बघते तर काय, पार्थ आणि रम्या हे दोघंजणं आतमध्ये बसलेले असतात. आता ही गोष्ट काव्याला पटत नाही, काव्याला खटकते. काव्या लगेचच आतमध्ये येते आणि टेबलवरती पटकन तिची बॅग जोरात ठेवते. त्याबरोबर रम्यावरती बघते, पार्थही वरती बघतो. काव्या म्हणत असते, तुम्ही दोघं काय करताय? त्यावर पार्थ सांगतो, दिसतंय ना पुढ्यात लॅपटॉप आहे, ऑफिसचं सराउंडिंग आहे, म्हणजे काय करत असणार इथे? त्याबरोबर काव्या म्हणते, सरळ विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर सरळ द्यायचं पार्थ देशमुख. त्याबरोबर पार्थ सांगत असतो की मग प्रश्न विचारायचाच नाही, तुम्हाला काय करायचं आहे, मी काय करतोय काय नाही करत आहे त्याच्याशी. त्यावर आता रम्या ही काव्याला म्हणते, अगं काव्या काही नाही, आम्ही आता जेवायलाच बसणार होतो. त्याबरोबर काव्या म्हणते, नाही तुला इथे जेवणाची गरज नाही आहे, तू गेलीस तरी चालेल, माझा नवरा आहे, मी जेवण आणलं आहे त्यांच्यासाठी घरून.
तू ये, तू जा आणि खा कॅन्टीनमध्ये, तुला काही खायचं असेल ते. त्याबरोबर लगेचच पार्थ रम्याला थांबवतो. तो तिला सांगतो की थांब रम्या, तुला कुठेच जायची गरज नाही आहे, आपण जेवण वरती मागवलं आहे, आपलं जेवण वरती येईल, आपण जेवण इथेच बसून खाऊ. आणि काव्या, तुम्ही रम्याला इथून जा किंवा काय कर हे सांगण्याची गरज मला वाटत नाही, कारण हे ऑफिससुद्धा माझं आहे आणि रम्या माझी कलिगसुद्धा आहे आणि खूप चांगली मैत्रीणसुद्धा, त्यामुळे काय करायचं हे आम्ही ठरवू. आता हे ऐकून मात्र बिचाऱ्या काव्याला वाईट वाटतं. काव्या डबा तिथे ठेवते आणि खायचं असेल तर खाऊन घ्या, नाहीतर मागवलंयच तुमच्या रम्याने खालून जेवण असं म्हणते आणि तिकडनं निघून येते. काव्या दाखवते तर ती खूप रागात आहे असं, पण काव्या रागात नसते, तिला हर्ट झालेलं असतं, वाईट वाटलेलं असतं. तिच्या कष्टांनी तिने एवढं सगळं बनवलेलं असतं पण ते मातीमोल झालेलं असतं. तर इकडे दुसरीकडे पार्थलासुद्धा काव्याला हर्ट केल्यामुळे थोडं वाईट वाटत असतं. तर रम्या त्याला सांगते की हे बघ पार्थ, वाईट वगैरे वाटून घेऊ नकोस, काव्याबरोबर तू जे वागलास ते योग्यच आहे, काव्या हेच डिझर्व करते. अरे तू किती चांगलं वागलास तिच्याबरोबर, पण तिला होती काय या सगळ्याची किंमत? नाही ना, मग आता कशाला विचार करतोयस तू या सर्व गोष्टींचा? पार्थ आता विचार करतो की रम्याचंही बरोबर आहे, आपण आता काव्याचा विचार सोडून द्यायला हवा. आणि मग तो आता जेवून घ्यायला लागतो. बिचारी काव्या ऑफिसवरून घरी आल्यानंतर तिने काहीही खाल्लेलं नसतं, तिला वाईट वाटलेलं असतं पार्थने बोललेल्या गोष्टींचं आणि सतत ती आता त्याच गोष्टींचा विचार करत राहते. माझं ऑफिस आहे म्हणजे यांचं एकट्याचंच आणि माझं नाही, माझ्या नवऱ्याचं आहे ना, मग माझंसुद्धा आलंच की. आता इथे काव्या हा विचार करत असते माझ्या नवऱ्याचं आहे म्हणजे माझं आहे, पण तिच्या लक्षात हे येत नाही की आपण पार्थबरोबर डिवोर्स घेतोय, आपल्या डिवोर्सचं लीगल प्रोसिजर सुरू आहे. तर आता काव्या ही विचार करत असते, नाही नाही, रम्याने ऑफिसला जाणं मला पटतच नाही, पार्थबरोबर तिचं सततचं राहणं मला आवडतच नाही, मी मालिनी काकूंबरोबर बोलणार आहे, त्यांना सांगणार आहे की रम्याला दुसरीकडे कुठेही सांगा काकांना जॉईन करून घ्यायला, दुसऱ्या कुठल्याही ब्रांचला, पण ती या ऑफिसला जाता कामा नये. तर आता इथे संध्याकाळी पार्थ घरी आलेला असतो आणि आता तो झोपण्याची तयारी करत असतो. तर काव्या ही पार्थबरोबर बोलण्याचा प्रयत्न करत असते. पार्थ काव्याला सांगतो की हे बघ, मला खरंच सकाळी उद्या खूप काम आहेत आणि आजसुद्धा दिवसभर मला खूप कामं होती, दमून थकून मी घरी आलो आहे, उशिरा आलो आहे, मला जेवल्यानंतर झोपायची लगेच सवय आणि आत्ता माझं जेवण झालेलं आहे, त्यामुळे मी झोपायला जातो आहे. काव्या म्हणते तुम्ही संध्याकाळचं जेवलात, मी तुमच्यासाठी थांबले होते. त्यावर पार्थ सांगतो मी थांबायला सांगितलंच नव्हतं, मी ऑफिसवरून येतानाच डिनर घेतला आहे, त्यामुळे मला आता काही खाण्याची इच्छा नाही आहे, मला झोपायचं आहे, तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही खाऊन घ्या. त्याबरोबर मात्र आता काव्या म्हणते खायचं असेल तर, त्यावर पार्थ म्हणतो हो तुमची मर्जी, नेहमी तुम्हीच म्हणता ना मी काय करायचं हे मी ठरवणार, मग आताही मी तुमच्यावरतीच सोपवलं आहे, तुम्हाला काय करायचं आहे ते ठरवा तुमचं तुम्ही. पार्थ एवढं बोलतो, उशी घेतो, ब्लँकेट घेतो आणि सरळ झोपून जातो. आता मात्र काव्य विचार करते, लग्नाचे सुरुवातीचे दिवस असतात ना, तेवढीच काही ती नवलाई असते, नंतर हे सगळं असंच होतं. काय तर म्हणे रेड वेल्वेट पेस्ट्री आणली होती माझ्यासाठी, आणि आता काय रेड वेल्वेट पेस्ट्री सोडा, आता साधी पोळी भाजी आणून दिली असती तरी चाललं असतं, जाऊ दे. आणि मग काव्यासुद्धा विचार करते आपणही झोपून घ्यावं. काव्या झोपून घेते. पार्थ जागा असतो. पार्थला माहीत असतं की काव्याने काही खाल्लेलं नाही आहे. काव्या झोपली तरी पण पार्थ काही रिॲक्ट करत नाही. पार्थ विचार करतो, स्वतःला वाटेल तेव्हा उठतील आणि खाऊन घेतील, उगाचच्या उगाच आपण यांच्या मध्ये मध्ये करायला नको. तर दुसरीकडे नंदिनी आणि जीवाचं आता बरं सुरू झालेलं असतं. 6 महिन्याचं काउन्सिलिंग पार्थ आणि काव्याला जरी फायद्यात पडणार नाही असं वाटत असलं तरीसुद्धा जीवा आणि नंदिनीला मात्र पडू शकतं, कारण जीवासुद्धा समजूतदार आहे आणि नंदिनीसुद्धा. जीवा नंदिनीसाठी नवनवीन गोष्टी करतोय, एफर्ट्स देतोय आणि नंदिनीसुद्धा त्या एफर्ट्सला योग्य तो रिस्पॉन्स देते. जीवाने तिच्यासाठी सॉरी बनवलेलं असतं कपड्याने, ते बघून नंदिनी खुश होते. त्यानंतर लगेचच आता नंदिनी ही सुद्धा जीवाला मला आनंद निवासला सोडायला या रेग्युलरली असं सांगते. हळूहळू त्यांच्यातलं व्यवस्थित सगळं सुरळीत होत चाललेलं असतं. तर इथे आता पार्थ आणि काव्याचा डिवोर्स होणार ह्या गोष्टीमुळे रम्या खूप खुश असते. तिला सुख वाटत असतं, कारण आता फक्त 15 दिवस उरलेले असतात. 15 दिवसांनंतर पार्थ पूर्णपणे मोकळा होणार आणि नंतर माझा, असा विचार रम्याचा सुरू असतो. तर काव्याला मात्र आता हे 15 दिवस खूपच अवघड वाटत असतात. तिला वाटत असतं की कसं सांगू मी पार्थला, हळूहळू का होईना पण प्रेमात पडले मी. आता काव्या ठरवते की आज रात्री आपण पार्थबरोबर बोलायचंच. काव्या पार्थबरोबर बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करते, पण पार्थ प्रत्येक वेळेस काव्याला टाळतो. नंतर नंतर तो शेवटच्या 4-5 दिवसात तो डायरेक्ट आउट ऑफ टाऊन जाऊन राहतो, जेणेकरून त्याला काव्याबरोबर कॉन्टॅक्टच राहणार नाही. आता मात्र काव्याला पार्थची आठवण येत असते, पण तरीसुद्धा तिच्या हातात पर्याय नसतो, कारण पार्थने तिला कॉल लिस्टला ब्लॉक केलेलं असतं, व्हॉट्सअप तो तिचं बघत नसतो आणि आता तो तिच्या कुठल्याही पद्धतीने कॉन्टॅक्टमध्ये राहिलेला नसतो. आता डिवोर्सचं प्रोसिजर लिगली कंप्लीट झालेलं असतं आणि पार्थ आणि काव्या सेपरेट झालेले असतात. त्यामुळे देशमुखांच्या घरात राहण्याचं काव्याला कोणतंही कारणच उरलेलं नसतं. त्यामुळे पुन्हा एकदा ती तिच्या वडिलांच्या म्हणजेच मोहितेंच्या घरी आलेली असते. आता घरी परत आलेल्या काव्याला सतत पार्थची आठवण येत असते. जी काव्या कधीकधी बेडरूममध्ये, ह्याच बेडरूममध्ये बसून तासनतास फक्त जीवाचा विचार करायची, जीवाबरोबरच्या सुखी संसाराची स्वप्न बघायची, जीवाने दिलेल्या गिफ्ट बघत बसायची. आता ते गिफ्ट कपाटात बंद असताना सुद्धा काव्या त्या कपाटाला उघडत नाही आहे. उलट आता तिला पार्थ बरोबर आपण चुकीचं वागलो, पार्थ आपल्यावरती एफर्ट्स घेत होते पण आपणच कधी त्यांना रिस्पॉन्स दिला नाही, त्यांनी खूप प्रयत्न केले पण माझी चूक होती, हे सगळं आता काव्याला कळून चुकलं आहे आणि त्यामुळे काव्या आता आपला स्वतःला दोष देत, नशिबाला दोष देत बसलेली असते. तर आता इकडे मालिनी काकू आणि विक्रम काका हे दोघंही नोटीस करतायत की आता पार्थची मानसिक स्थितीसुद्धा नॉर्मल होत आली आहे. म्हणजे त्याच्या डिवोर्सची गोष्ट त्याने पचवली आहे. डिवोर्सला आता 1-1.5 महिना लोटून गेलेला असतो. पार्थ आता नॉर्मल झालेला असतो. रोज ऑफिसला जाणं, घरी येणं, काम करणं, पूर्वीसारखं नॉर्मल वागायला तो सुरुवात करतो. आणि आता रम्यासुद्धा पार्थबरोबर ऑफिसला जात येत असते. रम्या पार्थला कामात मदत करत असते, घरीसुद्धा ती त्याला थोडीफार मदत करत असते. आता अर्थात त्या दोघांचं लहानपण एकाच घरात गेल्यामुळे पार्थला रम्याकडून मदत घेणं किंवा रम्याबरोबर बोलणं वगैरे फार काही वेगळं वाटत नसतं, ऑकवर्ड होत नसतं. पण रम्याचं मात्र पार्थवरती प्रेम असतं. ही गोष्ट घरात सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आता मालिनी काकू आणि विक्रम काका ठरवतात की रम्या ही पार्थसाठी योग्य मुलगी आहे. आपलं चुकलं, आपण उगाच पार्थचं आणि काव्याचं लग्न लावून दिलं. रम्याचं पार्थवर मनापासून खूप प्रेम आहे. मग आता आई-बाबा पार्थला समजावतात की पार्थ, तू रम्याबरोबर लग्न करावंस असं आम्हाला वाटतं. पार्थ आई-बाबांना सांगतो, नंदिनीबरोबर लग्नसुद्धा तुम्हीच माझं ठरवलं होतं, तेव्हा ते मला पसंत होतं, पण नंतर त्या लग्नात काय घडलं बघितलं ना, मला गाठ बांधली गेली, माझी गाठ बांधली गेली काव्याबरोबर, बांधली गेली तर गेली, पण शेवटी तिचा काही उपयोग तर झाला नाही. डिवोर्स आमचा झाला आणि आता पुन्हा तुम्ही मला तेच करायला लावताय, माझी इच्छा नसताना लग्न. त्याबरोबर आता आई-बाबा त्याला समजावतात की एकदा चूक झाली म्हणून पुन्हा पुन्हा ते होईलच असं होत नाही, एकदा घडलेली घटना पुन्हा नशिबात होतेच असं नाही. आता पुन्हा तुला पुढचं आयुष्य नव्याने सुरू करावं लागेलच ना. आता पार्थची इच्छा तर नसते रम्याबरोबर लग्न करण्याची, पण नंतर पार्थसुद्धा विचार करतो की रम्या आपल्यासाठी किती करते, सगळ्या गोष्टींवरती आपल्या रम्याचं बारीक लक्ष असतं. रम्यासुद्धा आपल्यासाठी परफेक्ट लाईफ पार्टनर म्हणून चांगली आहे. आणि मग पार्थ लग्नाला तयार होतो. आता ही गोष्ट नंदिनी काव्याला सांगते. काव्या, पार्थ आता रम्याबरोबर लग्न करणार आहे. त्याबरोबर हे ऐकून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्या म्हणते, पार्थ इच्छेने लग्न करत नसतील ना, सगळ्यांनी जबरदस्ती केली असेल म्हणून हो म्हणाले असतील. त्यावर नंदिनी सांगते, पार्थने स्वतःहून होकार दिला या लग्नासाठी. पार्थला रम्याबरोबर लग्न करायचं आहे आणि म्हणूनच त्यांनी स्वतः हा डिसिजन घेतला आहे. आता हे ऐकून काव्याला आणखीन जास्त वाईट वाटतं. आता काव्या फोन ठेवते आणि ठरवते की नाही, आता आपण पार्थबरोबर बोलायचं म्हणजे बोलायचं, काहीही झालं तरी आपण लग्न होण्या अगोदर पार्थला सगळं आपल्या मनातलं खरं सांगायचं. दुसऱ्या दिवशी काव्या सकाळी लवकरच उठते, फ्रेश वगैरे होते, आवरते आणि पार्थच्या ऑफिसला येण्याच्या टायमा अगोदरच ऑफिसमध्ये येते आणि रिसेप्शनिस्टला सांगते, पार्थ सर आले की सगळ्यात अगोदर मला सांग आणि त्यांना सांगू नकोस मी इथे आल्याचं. आता ऑफिसमध्ये तर स्टाफला माहीत नसतं की पार्थ आणि काव्याचा डिवोर्स झाला आहे, त्यामुळे त्यांना काहीच फरक पडत नसतो. रिसेप्शनिस्ट हो चालेल मॅडम असं सांगते आणि काव्याला ती वेटिंग एरियामध्ये बसायला लावते. काव्या बसते. पार्थ ऑफिसला आल्याच्या नंतर लगेचच रिसेप्शनिस्ट काव्याला सांगते, मॅडम पार्थ सर आले. त्याबरोबर लगेचच काव्या ही पार्थच्या केबिनमध्ये येते. आता काव्या येते आणि मी आत आले तर चालेल का असं विचारते. त्यावर पार्थ म्हणतो, नाही तुम्ही आत येऊच नका, मी आत्ताच ऑफिसमध्ये आलो आहे, हे बघा मला खूप काम आहे, प्लीज तुम्ही जा असं सांगतो. त्याबरोबर काव्या म्हणते, आता मला आत यावं लागेल, मी परवानगी मागितली होती पण तुम्ही दिली नाहीत असं म्हणून काव्या आतमध्ये येते आणि पार्थला म्हणत असते, फार वेळ नको आहे मला तुमचा, मला जे सांगायचं आहे ते शांतपणे एकदा ऐकून घ्या आणि त्यावर तुमचं काय मत आहे हे मला स्पष्ट खरं खरं सांगा. पार्थ म्हणतो, मी नेहमी खरंच बोलतो, बोला. त्याबरोबर काव्या ही पार्थला म्हणत असते, पार्थ माझं तुमच्यावर खरंच प्रेम आहे. त्यावर पार्थ हा काव्याकडे बघतच राहतो. तर काव्या सांगत असते, हो मला ही गोष्ट कळायला थोडा नाही थोडा जास्त उशीर झाला, मला ही गोष्ट मान्य आहे, पण जे माझ्या हातून घडून गेलं त्याची शिक्षा मला आयुष्यभर देऊ नका. उगाचच्या उगाच तुम्ही रम्याबरोबर लग्न करू नका. मलासुद्धा माहिती आहे रम्यावर तुमचं अजिबात प्रेम वगैरे नाही आहे, मग तरीसुद्धा तुम्ही रम्याबरोबर लग्न करायला तयार का होताय? नका करू हे सगळं. त्यावर पार्थ म्हणत असतो की आपण कोणावर प्रेम करतो ह्याच्यापेक्षा आपल्यावर कोण प्रेम करतं हे जास्त गरजेचं असतं आणि रम्या माझ्यावरती मनापासून भरपूर प्रेम करते ही गोष्ट मला शेवटी कळून चुकली आहे. त्याबरोबर काव्या ही पार्थला सांगत असते की तो तुमचा भूतकाळ होता, पण आता तुमचा प्रेझेंट आणि तुमचं फ्युचर काहीतरी वेगळं होईल. पार्थ प्लीज हे सगळं नका करू, प्लीज थांबवून द्या हे सगळं. पार्थ काव्याला सांगतो, खूप उशीर झाला आहे काव्या, खूप उशीर झाला आहे, आता मी रम्याबरोबरची कमिटमेंट तोडणं चुकीचं आहे. मी आधी तिला कमिटेड नव्हतो पण आता मी कमिटेड आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही निघू शकता. आपला डिवोर्स झाला आहे त्यामुळे तुम्ही इथे थांबण्याची गरज मला वाटत नाही, please you can leave now, please. त्याबरोबर आता मात्र काव्याकडे काहीच पर्याय उरत नाही, काव्य ऑफिसमधून निघून येते. आता मात्र काव्याला सुचत नसतं की आपण नेमकं करायचं तरी काय, काहीही झालं तरी पार्थचं आणि रम्याचं लग्न मी होऊ देणार नाही, पार्थबरोबर लग्न तर मीच करणार, हा तर काव्याने फायनल निर्णय घेतलेला असतो. पण हे नेमकं सगळं कसं घडवायचं हा खूप मोठा प्रश्न काव्यासमोर पडलेला असतो. आता नंदिनी ही काव्याला फोन करते आणि ती काव्याला सांगत असते की रम्याने लग्नासाठी खूप मोठा गरारा घेतलाय आणि आता ते ट्रेंडिंग आहे ना, नवऱ्या चेहऱ्यावरती ओढणी घेतात आणि त्याच्यावरती नवरदेवाचं नाव लिहिलेलं असतं किंवा कोणाची नवरी असं नाव लिहिलेलं असतं, तसंसुद्धा ती मन्यांनी तिच्या ओढणीवरती बनवून घेणार आहे. आता ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर काव्या ठरवते की येस, याच गोष्टीचा आपल्याला फायदा करून घेता येईल. तर दुसरीकडे आता रम्या मात्र खूप जास्त खुश असते, तिला वाटत असतं की फायनली फायनली माझी इच्छा पूर्ण होणार, माझं आणि पार्थचं लग्न एकदाचं होणार, इतके वर्षांपासून बघितलेलं स्वप्न माझं पूर्ण होणार, 15 वर्ष मी पार्थवर प्रेम केलं, आता 15 वर्षांनंतर माझी इच्छा पूर्ण होणार आणि मी शेवटी रम्या पार्थ देशमुख बनणार. तर आता इथे काव्या ही लग्नाच्या दिवशी नंदिनीच्या मदतीने तसाच्या तसा सेम टू सेम ड्रेस स्वतःच्या घरी मागवून घेते आणि त्याच्यावरती सुद्धा आता त्या ओढणीवरती तिने तसंच बनवून घेतलेलं असतं पार्थची नवरी, त्यामुळे ओढण्यासुद्धा अगदी दोघींच्या सारख्याच असतात. आता काव्या ते सगळं घालते, ते ज्वेलरी वगैरे घालते आणि पोहोचते ती म्हणजे पार्थचं ज्या हॉलवरती लग्न असतं त्या हॉलवरती. तर आता इथे रम्या ही रेडी होत असते. काव्या नंदिनीला तिला सरबत नेऊन द्यायला सांगते आणि त्या सरबतामध्ये गुंगीचं औषध असतं. आता नंदिनी रम्याला ते सरबत नेऊन देते. रम्या सरबत पिते सुद्धा. आता रम्या ते सरबत पिते आणि थोड्या वेळाने आपोआप तिला गुंगी यायला लागते. ती उभी उठून राहते पण तिला चालता येत नसतं. तिथेच बसते आणि बेशुद्ध होते. रम्या तिथे तशीच झोपून जाते. काव्या आणि नंदिनी रम्याला सोफ्यावरती बसवतात आणि तिथेच ठेवून जातात. तिथे आता त्या दोघी बाहेरून दाराला कडी लावून घेतात आणि तिकडनं निघून जातात. आता मात्र फक्त देवाला प्रार्थना एकच असते दोघींचीही की रम्याला एवढ्या वेळात काही शुद्ध येऊ नये. एकदा की सप्तपदी पूर्ण झाली, पार्थने काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र आणि मांगेत सिंदूर टाकलं आणि मग रम्याला जरी शुद्ध आली तरी काहीच फरक पडणार नाही. तर आता ठरल्याप्रमाणे नवरीला बोलवा असं गुरुजींनी सांगितलेलं असतं. आता डोक्यावर पदर असल्यामुळे नक्की पदराआड काव्य आहे की रम्या ही गोष्ट कोणाच्याच लक्षात येत नाही. नंदिनी तिला घेऊन येते. पाटावरती काव्याला बसवलं जातं. पार्थला वाटतच असतं मनातून आपण हे सगळं नक्की करतोय, त्यात खुश आहोत ना. खरं तर पार्थला सुद्धा अजून क्लिअरिटी नसते की आपण रम्याबरोबर लग्न करायला हवं की नको, पण घरचेही सांगत असतात आणि रम्याही आपल्यावरती एवढं प्रेम करते, यामुळे पार्थ आपला लग्नाला तयार झालेला असतो. पण पार्थला सुद्धा मनातून काव्याच आवडत असते. आता लग्नात काव्या पार्थ शेजारी बसलेली असते हे कोणालाच माहीत नसतं, फक्त नंदिनीला ही गोष्ट माहीत असते. त्यानंतर आता गुरुजी लग्नाचे सगळे विधी पूर्ण करतात. बघता बघता लग्न लागतं. पार्थ काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो, हार घालतो आणि त्यानंतर आता इकडे रम्या मात्र अजूनही बेशुद्धच असते. रम्या काही शुद्धीवरती आलेली नसते. बघता बघता काव्या आणि पार्थच्या सप्तपदीसुद्धा पूर्ण होतात आणि ते दोघंजणं आता त्यांचं लग्न पार पडलं, ते नवरा बायको झाले असं गुरुजी सांगून टाकतात. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. रम्याला अजून काही शुद्ध आलेली नाही आहे, रम्या अजूनही बेशुद्धच आहे. पण रम्या ज्यावेळेस शुद्धीवरती येईल की तेव्हा काय अकांड तांडव घालेल हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्याचबरोबर आता ज्यावेळेस पार्थला आणि घरातल्या इतर सगळ्या सदस्यांना समजेल की पदराच्या आड असलेली मुलगी रम्या नाही तर काव्या आहे, त्यावेळेस त्या सगळ्यांची रिॲक्शन काय असेल सगळंच पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.